जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा पिंपळगाव निपाणी येथे कार्यरत असलेले सहाय्यक शिक्षक शेषराव प्रल्हाद गजभिये हे नुकतेच सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्ताने त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्यांचे आयोजन जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पिंपळगाव निपाणी व गावकऱ्यांच्या वतीने नुकतेच करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिनेश चव्हाण हे होते. तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये कल्पनाताई ठाकरे, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर, अलकाताई गजानन खोपे, शिक्षण विस्तार अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती, विलास राठोड, केंद्राचे केंद्रप्रमुख उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद शाळा पिंपळगाव निपाणी तर्फे शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व साडी चोळी देऊन शेषराव गजभिये यांच्या पत्नीसह सत्कार करण्यात आला. तसेच गावकऱ्यांच्या वतीने अनेक भेटवस्तू, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. गटशिक्षण अधिकारी कल्पनाताई ठाकरे यांनी आपल्या भाषणातून गजभिये सर हे स्मितभाषी व आपल्या कार्यांशी प्रामाणिक होते असे उद्गार काढले. अलकाताई खोपे यांनी गजभिये सर हे विद्यार्थी प्रिय शिक्षक होते व होतकरू होते असे आपल्या भाषणातून सांगितले. कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य विनोद वरघट, नितीन घोडेस्वार, हनुमंत देवकते, श्रीमती कविता रामटेके, चंदा राऊत, माधुरी सावरकर तसेच चंद्रशेखर लोणारे, प्रमोद मिसाळ, चंद्रमणी नागदिवे, प्रदीप राऊत, अरुण बनकर, नागोराव गवई, विशाल गजभिये, राजू गवई, गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला, युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साहेबराव आडे व आभार प्रदर्शन मुख्याध्यापक शरद पवार यांनी केले. नांदगाव खंडेश्वरवरून नंदकिशोर इंगळे, यशस्वी टीव्ही न्यूज.